सगळीकडे निवडणुकीची धुळवड सुरू असताना कांदा पट्ट्यात मात्र निराशेचे वातावरण कायम आहे. आसमानी संकटानं कांदा पिकाचं नुकसान केलं आणि उत्पादन घटलं, तर सुलतानी संकटानं भाव पाडले. दोन्ही आघाड्यांवर कांदा उत्पादक भरडला जातोय. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना कमी भाव मिळत असला तरी सरकार, स्मगलर आणि सरकारसाठी कांदा खरेदी करणाऱ्या शेतकरी उत्पादक संस्था यांना चांगलाच फायदा होतोय. एप्रिल उजाडलाय तरी कांद्याचे भाव उत्पादन खर्चाच्या पुढे सरकले नाहीयेत. सध्या कांदा बाजारात नेमक्या काय घडामोडी घडतायत, सरकारची कांदा खरेदी आणि कांदा निर्यातीचं काय सुरू आहे याची माहिती आज घेऊया. परंतु सध्या अतिशय वेगाने वाढत असलेल्या AgriCola चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पीक कोणतंही असो त्याची अपडेट शेतकरी मित्रांना ॲग्रिकोलावर नक्कीच मिळते. अगदी बेल बटन प्रेस करायलाही विसरू नका, कारण व्हिडिओ आल्यावर क्षणात तुम्हाला त्याचे नोटिफिकेशनही येईल. चला तर मग आपल्या मूळ विषयाकडे परत येऊयात. यंदा दुष्काळी स्थिती आहे, त्यामुळे देशातील कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलंय. चालू वर्षातील कांदा उत्पादन सोळा टक्क्यांनी कमी राहील असा खुद केंद्र सरकारचा अंदाज आहे. पण वर्षभरातील कांदा पुरवठ्यात रब्बी म्हणजेच उन्हाळा कांद्याचा वाटा मोठा असतो. वर्षभरात जेवढे कांदा उत्पादन होते त्यापैकी रब्बीतील कांद्याचा वाटा तब्बल सत्तर ते पंच्याहत्तर टक्के असतो. म्हणजेच देशातील कांदा पुरवठ्यात रब्बी कांद्याचे वजन जास्त आहे. पण यंदा सलग दुसऱ्या वर्षी कांद्याचं उत्पादन घटले. गेल्या वर्षी देशात रब्बी हंगामात दोनशे छत्तीस लाख टन कांदा उत्पादन झालं होतं. पण चालू रब्बी हंगामातील कांदा उत्पादन गेल्या वर्षीच्या तुलनेत अठरा टक्क्यांनी कमी राहण्याची शक्यता आहे. यंदा रब्बीतील कांदा उत्पादन एकशे त्र्याण्णव लाख टनांवरच स्थिरावेल असा अंदाज आहे. रब्बीचा कांदा जास्त टिकतो. रब्बीतील कांद्याचा पुरवठा नोव्हेंबर डिसेंबर पर्यंतही होतो. म्हणजेच रब्बीचा कांदा आठ ते नऊ महिन्यापर्यंत टिकू शकतो. खरीपातील कांदा बाजारात येईपर्यंत रब्बीच्या कांद्यावरच पुरवठ्याची भिस्त असते. यंदा रब्बीतील कांदा उत्पादन घटल्याने चांगला भाव मिळेल आणि झालेले नुकसान भरून निघेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. पण सरकारने निर्यात बंदीचं हत्यार चालवून शेतकऱ्यांच्या आशा फोल ठरवली आहे. निवडणुकीच्या काळात कांद्याचे भाव वाढून ग्राहकांची नाराजी भारी पडू शकते, म्हणून सरकारने निर्यात बंदी केली. खरं तर निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांमध्येही नाराजी आहेच, पण शेतकऱ्यांची नाराजी इतर मुद्द्यांकडे लक्ष भरकटवून कमी करता येते किंवा हा मुद्दा निवडणुकीत महत्वाचा राहणार नाही असा विश्वास सरकारांना असतो. पण ग्राहकांची नाराजी आपल्या कार्यकाळात वाढू नये आणि ग्राहकांना भाववाढीचे चटके बसू नये याची काळजी आतापर्यंत सर्व सरकारांनी घेतली आहे. सध्याचं सरकार मात्र सगळ्या मर्यादा सोडून अगदी दुसऱ्या टोक्याला जाऊन निर्णय घेत आहे. सध्या बाजारात कांद्याला बाराशे ते सोळाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हा भाव उत्पादन खर्चा एवढा आहे. विशेष म्हणजे सरकारने पाच देशांना आता एकोणऐंशी हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. ही निर्यात एन सी ई एल करणार आहे. शेतकऱ्यांचा कांदा कमी भावात खरेदी करून जास्त भावात निर्यात करून ही सरकारी संस्था नफा कमवणार आहे. तर कांद्याची तस्करी ही जोरात सुरू आहे. स्मगलर अव्वाच्या सव्वा भावात कांदा इतर देशात पाठवून चांगला मलिदा लाटत आहे. कांदा उत्पादक मात्र डोक्याला हात लावून बसलाय. निवडणुकीत शेतकऱ्यांची नाराजी दूर करायची म्हणून सरकारने पाच लाख टन कांदा खरेदी एक एप्रिल पासून सुरू केली आहे. नाफेड आणि एनसीसीएफ प्रत्येक अडीच लाख टन कांदा खरेदी करणार आहेत. पण सरकारच्या खरेदीत शेतकऱ्यांना फायदा होतच नाही. उलट या संस्थांसाठी खरेदी करणाऱ्या शेतकरी उत्पादक महासंघ मालामाल होतात. शेतकऱ्यांकडून कमी भावात कांदा खरेदी करून जास्त भावाने बिल काढले जाते. आणि विशेष म्हणजे या प्रकारची तक्रार अनेकदा नाफेड, मंत्री आणि संबंधित विभागाकडे शेतकऱ्यांनी अनेकदा केली आहे, पण त्याचा काहीच फायदा झालेला नाहीये आणि आजही तसंच सुरू आहे. म्हणजेच काय, तर सरकार, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि स्मगलर तुपाशी आणि शेतकरी मात्र उपाशी अशी सध्या गत झाली आहे. बाकी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाय याचाच अर्थ या विषयाबद्दल तुम्ही गंभीर आहात. चॅनलवर इतर पिकांसंदर्भातही अनेक व्हिडिओ आहेत. कांद्यावर तर आपण वेळोवेळी व्हिडिओ बनवतोच, तरीही आपल्या काही सजेशन असतील तर नक्की सांगा. तुमच्या फीडबॅकचे आम्हाला मोल आहे. धन्यवाद.